दरम्यान सगळे पवार आतून एकत्र आहेत पण बाहेर दाखवत नाहीत, हे बारामतीकरांना पटतं का?
राज्यामध्ये ठाकरे कुटुंब एकत्र आल्याने सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थाने ठाकरे कुटुंब एकत्र आल्याने आता पवार कुटुंब देखील एकत्र येणार का याकडे सर्व राज्यातील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आतून हे पवार कुटुंब एकत्रच आहे, मात्र वरकरणी विरोध आहे असं चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात आपण पवार कुटुंब किंवा पवार परिवारावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण आज बारामतीमध्ये चर्चा करणार आहोत. हे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करण्या करणार आहोत.
शंभर टक्के एकत्र आलं पाहिजे आणि आलं तर बारामतीकरांना, महाराष्ट्राला दिवाळीत समजतं सगळं आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आमचे अजितदादा.
तुम्ही काय सांगाल? खऱ्या अर्थाने पवार कुटुंब हे एकत्रच आहे, मात्र वरकरणी ते विरोध दाखवतायत, हे पटतंय का तुम्हाला?
तर पटणं किंवा नाही पटणं ही त्यांची गोष्ट आहे, पण चांगली गोष्ट आहे की ते एकत्र पुन्हा येतील. तेव्हा महाराष्ट्राला नवीन एक चालना मिळेल, दिशा मिळेल, महाराष्ट्राच्या विकासासाठीच आहे.
बरं. तुम्ही काय सांगाल, पवार कुटुंब एकत्र आलं पाहिजे?
चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्र किती सुधारणा होणार आहे. हे पवार साहेब दादा त्या पद्धतीने ते काम करतात आणि दादा हे आपल्या विकासाचा दादा आहे, त्यामुळं आहे एकत्र आल्यानंतर चांगली गोष्ट आहे.
एकत्र आलं तर चांगलीच गोष्ट आहे असं कार्यकर्ते सांगतायत. तुम्ही काय सांगाल, ते पवार कुटुंब एकत्रच आहेत, मात्र ते विरोध दाखवतायत, वरकरणी विरोध दाखवतात, हे नेमकं कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पटतंय का?
नाही नाही कार्यकर्ता म्हणून नाही पटत, पण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फुले शाहू आंबेडकर विचारधारणा पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रात त्यांना जेवढी ताकद भेटेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते डिक्लेअर बी होत्याल आणि महाराष्ट्राचा विकास होईल. जसे ठाकरे बंधू मुंबई वाचवायसाठी एकत्र आल्यात, तर महाराष्ट्रात परत पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकर विचारधारणाचे सरकार येण्यासाठी पवार साहेब आणि दादा एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.